नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra newsnetwork. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बहुचर्चित काशिनाथ चौधरी यांचा मोठा खुलासा. राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश होताच पालघर जिल्हा माजी सदस्याची पत्रकार परिषद. राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात प्रवेश झाल्यानंतर लगेचच चर्चेत आलेले काशिनाथ चौधरी यांनी आज विशेष पत्रकार परिषद घेत महत्त्वाचा खुलासा केला. चौधरी यांनी म्हटलं आहे की 5 वर्षांपूर्वी कोरोना काळात घडलेल्या साधू हत्याकांड प्रकरणाशी माझे नाव जोडले गेले, मात्र या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही. माझ्यावर झालेले आरोप निराधार असून हे सर्व राजकीय डावपेच होते. पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचे नाव हेतुपुरस्सर या प्रकरणात ओढले गेले. समाजामध्ये त्यांच्या प्रतिमेला धक्का पोहोचवण्यासाठी प्रयत्न झाला. सत्य नेहमीच पुढे येते आणि आजही मी निर्दोष असल्याचा आत्मविश्वास असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. भाजपात प्रवेशानंतर चौधरी पुन्हा एकदा चर्चेत आलेले असून त्यांच्या या खुलाशामुळे राजकीय वर्तुळात नवे समीकरण तयार होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे.
संघ किंवा विश्व हिंदू परिषदेकडून आपल्यावरती ही टीका होत होती, मग आपण दबावात्मक भूमिका घेऊन तिथे प्रवेश केला का, असाही सवाल आता विचारला जातोय.
माझ्यावर कुठलाही दबाव नाही आणि या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपावरती मला कुठलंही स्टेटमेंट द्यायचं नाही.
तुम्ही ज्यावेळेस भाजपामध्ये पक्षप्रवेश केला होता, कारण सुरुवातीला भाजपानेच तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केल्याच्या अशा अनेक टीका सुद्धा उडवल्या होत्या आणि पुन्हा भाजपामध्ये पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर नेमकी तुमची कुणासोबत चर्चा झाली होती आणि त्यावेळेस या सर्व प्रकरणाचा संदर्भ कुठेतरी तुम्हाला विचारला गेला होता का?
त्या भाजप पक्षप्रवेशाच्या वेळेस स्थानिक भाजपाच्या नेतृत्वाशी माझी चर्चा झाली होती आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता. त्यावेळेचे आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्षप्रवेश केलेला नाही. मी स्वखुशीने, मी माझ्या पूर्ण विचारांती तो पक्षप्रवेश केलेला.
आता आपली पुढची भूमिका कशी असणार आहे?
माझी पुढची भूमिका काय नाही, माझी भूमिका हीच आहे की जे माझ्या या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझ्या आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय. माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे. माझ्या मुलाला कॉलेज सोडणं, आता त्याला कॉलेज सोडावं लागतं, त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय. आमच्या राजकारणाचा त्याच्या काय संबंध आहे आणि तो मुंबईला राहतोय. एवढं वाईट एखाद्या बापाबद्दल जर मुलाला त्याची तिथं 150 किलोमीटर तो आहे, 17 वर्षाचा, अजून तो सज्ञान नाही आणि अशा मुलाला जर त्याच्या बापाबद्दल त्याचे मित्र त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही, काय अवस्था असेल बाप म्हणून माझी? आयुष्यभर मी ते तसंच घेऊन फिरणार का? आता ही लढाई माझी माझ्या मुलांसाठीच आहे, राजकारण एका राहिलं बाजूला.
त्यामुळे राजकीय भूमिकेबद्दल मी इथं बोलायला आलेलोच नाही. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी, माझ्या कुटुंबाला होणारा त्रास हे मांडायला मी इथं. 2 दिवसापूर्वी माझा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश झाल्यानंतर 5 वर्षापूर्वी झालेल्या साधू हत्याकांडाच्या प्रकरणाशी परत संबंध जोडला गेला आणि या अतिशय संवेदनशील अशा घटनेसंदर्भात माझी भूमिका मांडण्यासाठी मी आज या ठिकाणी आहे. आलेल्या सर्वच माध्यमांचं मी मनापासून स्वागत आणि आभार व्यक्त करतोय. 5 वर्षापूर्वी कोरोना काळामध्ये जी साधू हत्याकांडाची दुर्दैवी घटना घडली, अतिशय संवेदनशील अशा विषय आणि या संपूर्ण घटनेचा तपास हा झालेला आहे आणि त्या संदर्भातली सगळं इन्व्हेस्टिगेशन होऊन चार्जशीटसुद्धा दाखल झालेली आहे. या प्रकरणामध्ये मी साक्षीदार म्हणून आहे. या प्रकरणाशी माझा काही एक दुसरा संबंध नाही. मी या प्रकरणामध्ये साक्षीदार म्हणून सरकारने मला पोलीस संरक्षणसुद्धा दिलेलं आहे. पण हे करत असताना माझ्यावरती कालपासनं समाज माध्यमावरती आणि माझी प्रतिमा अतिशय मलिन केली जाते समाजामध्ये, की त्या अत्यंत संवेदनशील आणि दुर्दैवी अशा साधू हत्याकांडाशी माझा थेट संबंध आहे, मी मुख्य आरोपी आहे असा संबंध जोडला गेला आणि त्या संदर्भातल्या माझी प्रतिमा मलिन झालेली आहे. या घटनेशी जो काही घटनाक्रम आहे ते मी माझ्या जबाबामधल्या सगळे चौकशी एजन्सीला दिलेले आहेत, आपल्या सगळ्या माध्यमांना सुद्धा मी दिलेला आहे. या प्रकरणामध्ये माझं कालपासून माझं कुटुंबीय आम्हाला सगळ्यांना प्रचंड मानसिक त्रास होत आहे. काही संबंध नसताना मी एका दुर्दैवी घटनेला तिथं सगळ्यांना वाचवायला गेलो, पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि अशा दुर्दैवी घटनेला मला तिथं आरोपी बनवण्याचं आणि माझं पूर्ण कुटुंबीय याच्यामध्ये अत्यंत खूप वेदनादायी हा आमच्यासाठी आहे. माझा मुलगा माझा मुंबईला कॉलेजला आहे, तो मला फोन करून सांगतो, पप्पा माझा मित्र, तुझा बाप गुन्हेगार आहे, खुनी आहे, त्याने पैसे खाल्लेत का, त्याने पक्षाकडनं पैसे गेलेत का, असे करून त्याचं हॉस्टेलला राहणं कठीण झालंय. त्याच्या आज पेपर आहे, काल पेपर होता, आज तो पेपर द्यायला जात नाही. राजकारण राहिले एका दुसऱ्या बाजूला, मला राजकारणातनं संपवायचं असेल संपू द्या, मला काही म्हणणं नाही.